नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसचे चे कांदा बाजार भाव मित्रांनो गोडेगाव येथे आज एकूण दोनशे बारा कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही लॉटला चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजार भाव मिळाला आहे तर फुलगोळा साईज कांदा चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे मोठ्या कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे मिडियम साईज कांदे तीन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर गोलटी कांदा तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा गोडेगाव इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान